या अगोदर आपण चिकनचे चिकन बिर्याणी, हंडी चिकन रस्सा, सुकं चिकन, त्याचबरोबर गावरान पद्धतीने चिकन पाच ते सहा लोकांना पुरेल एवढी चिकनची रेसिपी, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण चिकनच्या रेसिपी तयार केलेल्या आहे. तर आज आपण यामधीलच एक वेगळाच प्रकार तयार करणार आहोत. यामध्ये मालवणी पद्धतीने आपण हे चिकन तयार करणार आहोत. मालवणी चिकन रस्सा हा पाहता क्षणी खावासा वाटणारा, वास देखील अतिशय छान येत आहे आणि रंग, स्ट्रेक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट असा आलेला आहे. यासाठीच्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला आज रेसिपीमध्ये शेअर केलेले आहे, जेणेकरून तुमची पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीचं झणझणीत मालवणी चिकन तयार होणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मालवणी चिकनची रेसिपी साधारणतः तीन ते चार लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये तयार करणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी सुकं वाटण करण्यासाठी हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर कोथिंबीर, अद्रक, लसूण याची छान अशी आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर न करता सुकीच आपण पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता यामध्ये आपण मालवणी मसाला घेतलेला आहे. हा मसाला कसा तयार करायचा हे देखील तुम्हाला माहीत नसेल तर त्याची सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला यूट्यूबवर शेअर करेल, तुम्ही मला तसं कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकलेलं आहे. म्हणजे साधारणतः एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. सर्व जिन्नस आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून हे मॅग्नेट होण्यासाठी एक तासासाठी असंच ठेवणार आहोत. यामध्ये आपण अर्धा लिंबूचा रस पिळून टाकलेला आहे आणि सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित अशा मिक्स करून दिलेले आहे. मॅग्नेट ठेवण्यासाठी एक ते अर्धा तास एवढं तुम्हाला ठेवायचं आहे. तोपर्यंत एक तास झालेला आहे. आता आपण मसाला काढून घेत आहोत. त्यासाठी स्लाइस केलेला एक कांदा घेतलेला आहे. आपल्याला कांदा लाल करायचा नाही, हलकासा परतवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी कांदा कमी आणि खोबऱ्याचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे. साधारणतः पाऊण वाटी एवढ्या खोबऱ्याच्या स्लाइस केले होत्या. जर किसलेलं खोबरं असतं तर एक वाटी एवढं खोबरं होणार होतं. त्याचबरोबर आपण या ठिकाणी धने घेतलेले आहे, साधारणतः पाव वाटी एवढे धने, त्यानंतर अद्रक, लसूण टाकलेलं आहे. सर्व जिन्नस आपण यामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण काही खडे मसाले यामध्ये यूज करणार आहोत. खडे मसाल्यामुळे अगदी छान अशी चव तुमच्या या चिकनला येणार आहे. आता यामध्ये मिरे आणि लवंग या हे दोन प्रकारचे तुम्हाला खडे मसाले या ठिकाणी वापरायचे आहे. तेल टाकून आपल्याला सर्व जिन्नस अगदी लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. साधारणतः सात ते आठ मिरे टाकलेले आहे आणि पाच ते सहा लवंग टाकलेले आहे. या ठिकाणी आता तुम्हाला तिखटच्या अंदाजानुसार सर्व मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व मसाला भाजून झालेला आहे, आपण तो एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर तुम्हाला वाटून घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे थंडच करायचा आहे. मसाला व्यवस्थित थंड झालेला आहे. आपण आता हा मिक्सरमध्ये कमी पाण्याचा वापर करून व्यवस्थित घट्टसर असा वाटून घ्यायचा आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी घट्टसर आणि अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे.
एक तास झालेला आहे, चिकन देखील अगदी व्यवस्थित मॅग्नेट झालेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही अर्ध्या तासासाठी देखील हे मॅग्नेट होण्यासाठी ठेवू शकता. त्यानंतर आपण पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक मोठ्या साईजचा कांदा, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कांदा व्यवस्थित असा तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि एक चमचा आपण मालवणी मसाला टाकलेला आहे. आता सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घेतल्यानंतर आपण जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी भाजीला छान असा कलर यावा यासाठी तुम्ही काश्मीरी लाल मिरचीच पावडर वापरा. आता या ठिकाणी आपल्याला मीडियम ते हाय फ्लेमवर हा मसाला अगदी व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे जेणेकरून हा मसाला करपू नये आणि व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मसाल्यातील सर्व तेल हे रिलीज झालेलं आहे, साईडला झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता हे मॅग्नेट केलेलं चिकन यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असं चिकन आपलं मॅग्नेट झालेलं आहे आणि या ठिकाणी मी गावरान चिकन घेतलेलं आहे. गावरान चिकन शिजण्यासाठी वेळ हा एक ते सव्वा तास एवढा लागतो, एक ते दीड तास पातेल्यामध्ये वेळ लागतो, परंतु तयार होणारं चिकन हे अतिशय चवीला छान लागतं. त्यामुळे बॉयलरऐवजी शक्यतो तुम्ही गावरान चिकनचाच या ठिकाणी यूज करा. आता व्यवस्थित असं आपण हे चिकन यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर पाच मिनटं व्यवस्थित परतवल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. आता या ठिकाणी गरम पाणी थोडं जास्त क्वांटिटीमध्ये टाकणार आहे, कारण हे चिकन शिजण्यासाठी तुम्हाला साधारणतः एक ते दीड तास एवढा वेळ लागणार लागणार आहे आणि या एक ते दीड तासामध्ये तुमची ग्रेव्ही ही थोडीशी आटणार आहे, थोडीशी घट्ट होणार आहे. त्यामुळे पाणी सुरुवातीला थोडंसं जास्त टाकायचं आहे, गरम पाण्याचाच यूज करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मला हे मालवणी चिकन थोडंसं घट्टसर ग्रेव्ही असलेलं आवडतं, त्यानुसार मी या ठिकाणी पाण्याचा वापर केलेला आहे. हे पहा, यामध्ये गरम पाणी टाकल्यामुळे अगदी त्यातील सर्व तेल हे वरती आलेलं आहे. व्यवस्थित असं आपलं हे चिकन आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता यामध्ये आपण सुरुवातीला चिकन मॅग्नेट होण्यासाठी एक चमचा टाकला होता. आता पुन्हा एकदा पाऊण चमचा एवढं मी मीठ यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपण यावर झाकण ठेवून हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. आता या ठिकाणी झाकण ठेवताना पूर्णपणे झाकण न ठेवता तुम्हाला चमचा पातेल्यामध्ये ठेवून मग तुम्हाला यावर झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकाल दीड तासानंतर परफेक्ट असं आपलं हे मालवणी चिकन शिजवून तयार झालेलं आहे. या ठिकाणी हाय फ्लेमवर मी हे चिकन शिजवलेलं आहे. त्याचबरोबर चिकन शिजवताना तुम्हाला त्यावर झाकण ठेवताना अगोदर पातेल्यामध्ये चमचा ठेवून मगच झाकण ठेवायचं आहे. हे पहा, अगदी परफेक्ट असं आपलं हे चिकन शिजवून तयार झालं आहे. त्यातील जी रशी आहे ती भरपूर प्रमाणात आटलेली आहे, कमी झालेली आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी घट्टसर असं झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर ते जास्त घट्ट होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीची क्वांटिटी असतानाच या ठिकाणी आपण यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा एकदा थोडंसं मीठ या ठिकाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं मीठ या ठिकाणी मिक्स करून दिलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ॲड करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी मी या ग्रेव्हीची ठेवलेली आहे आणि यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि झाकण ठेवून आपण पाच मिनिटासाठी हे असंच ठेवणार आहोत. पाच मिनटं झालेली आहे. अगदी व्यवस्थित झणझणीत आपलं हे मालवणी चिकन बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला हे मालवणी चिकन करण्यासाठी मसाला हा मालवणीच मसाला वापरायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल रंग, स्ट्रेक्चर अतिशय छान आलेलं आहे. छान तर्रीदार आपलं हे मालवणी चिकन बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं मालवणी चिकन एकदा नक्कीच बनवून पहा. साधारणतः तीन ते चार लोकांना पुरेल एवढी आपण ही रेसिपी केलेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या रेसिपी मिस करू नका. आता गरमागरम हे मालवणी चिकन आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट आपलं हे मालवणी चिकन बनवून तयार झालं आहे. पाहता क्षणी खावासं वाटणारं हे मालवणी चिकन अगदी वास देखील छान येत आहे आणि परफेक्ट तयार झालेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर हे मालवणी चिकनसोबतच त्या मालवणी मसाला कसा तयार करायचा हे रेसिपी हवी असेल तर तसं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तुम्हाला मालवणी मसाला देखील कसा तयार करायचा ते देखील रेसिपी यूट्यूबवर अपलोड करेल. त्यासोबत आपण सलाड ठेवलेला आहे आणि लिंबू ठेवलेला आहे. खूप छान अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर चिकनचे या अगोदर मी खूप सारे रेसिपीज यूट्यूबवर अपलोड केलेले आहे, त्या देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.